चल, आमचा डॉन खेळतोय. मी आलोय आताच आणि आमच्या डॉनने सुरुवात केली. मला तीन वाजल्यात इष्टले डर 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 चलत होती. मला वाटली तिथे हो काही छनोड का ग छनोडे कॉक बाय. हा हो का, बघा कसं खेळतय. ट्रिंग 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 टँग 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 कसं हसतंय बघा आता. कसे ओक परे उलटी बाटली मांडली मी. ओक दर चल होक हक दर. लय करामती पोरगी. तो कशी करते बघा. दर रंग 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 ए रंग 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 टाका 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 चला रंग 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 रंग. पैरण मी गाडी गाडी खेळतोय. रंग हो गी रंग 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 रंग. इकडं आणा चला परो, इकडं आणा पिल्या. रंग रंग डॉन खेळतोय आमचा डॉन. कस काय डॉन बरं हक ढकल. हा हा ढकला डॉन लय जोरात ढकलतोय. हा कसं आहे डॉन? हा हा आमच्या डॉनचं करामतीत. हा ढकला डॉन. तर डॉनला हाताने कटाळा आलाय, आमचा डॉन पायाने ढकलतोय. रमळांग डमळांग. चला मित्रांनो, परत भेटू. आमचं परत चाललाय. मी आल्या आल्या असा खेळ चालू. मी आता चालूय आणि तो का चालले बघ, गेले पळून. चला परत थोड्या वेळाने चालू करतो अजून. दोन लोक रील बघतात ते. वर ढकला ढकला वर. हा हा कस काय नाद करते काय? नाद करस ना डॉनचा. डॉन इकडे बघ. डॉन म्हणतात डॉन, डॉन म्हणतात डॉन. डॉन रील वर ढकल चल. ए डॉन
वर भगवान.
डॉन हा ढकल वर रील चल.
वा.
ए जमतय जमतय लाव.
<laughs> कसा?
आबाला फोन लाव, आबाला फोन लाव परत लाव फोन. आबाला फोन लावा.
लगेच बरं सरतंय सणा सणा.
आयला आवाला फोन लागा ना काय? लावा फोन मालक, लावा आवाला फोन लावा.
फोन लावा येत ना काय रे येड्याला?
कुठे आहे आबाचा? आबाचा नंबर कुठे आहे?
कुठे शिकाय कुठे?
<laughs>
मला दाखव बरं कुठे. ती लावतीन पण आता काय तिला गावानाच.
डान्स कर चल. हा डान्स कर. हा बघा डान्स, हो डान्स कर.
कसा डान्स असतो का?
हा नीट कर नीट.
नीट कर.
हा डांगाडांग टाकडांग डांगाडांग टाकडांग डांगाडांग टाकडांग डांगाडांग टाकडांग डांगाडांग डांग. गाणं नाही त्यामुळे करी नाही का नाही परू? आम्हाला गाणं लागतं म्हणाव. आमची परू चालली आता खाली खेळायला.
डीजेचं लय.
तर डीजे गाणं लागतं आमच्या परूला.
हे बघ, हे बघ, परे, हे हे घे, हे परे. हे बघ, बघ की.
डीजे लाव का?
इकडे बघ, हे बघ, हे बघ.
हम्म. हा.
डांगडांग टाकडांग ढागडांग टाकडांग ढागडांग टाकडांग ढागडांग.
नाचा हा नाचा.
हा हा हा.
<laughs>
हे का असं, हे का असं असं दिनधडंग ते तडंग दिनधडंग ते तडंग दिनधडंग.
तो झोपलंय बघा येड रताळे. ओट परे नाचायला.
झोपूनचा डान्स होय कसला?
ओट ओट. उठा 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 उठा
हा हे का का असं असं दिनधडंग ते तडंग दिनधडंग ते तडंग दिनधडंग.
उठा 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 उठा.
तेच मूड मध्ये नाही ते आता.
गोली हानती नुसत. हाय मित्रांनो, परी पस परी करती मजा मस्ती. आणि मी आलतो इकडं बाहेर गॅलरीत. इथं फॉर्च्युनर दिसती बहुतेक वाटते, जुनी जुनं मॉडेल आहे. वॉशिंग सेंटरला धुते ते. आणि हे असं घरचा विषय आहे. आणि इकडे एक रोड आहे, इकडे बिल्डिंगचा विषय सगळा. हे असं टॉप क्वालिटीच्या बिल्डिंग आहेत इथे. तुम्हाला झूम करून दाखव. हा हो का, हे असा विषय आहे. टॉप. तिकडून कोणतरी चालत येत आहे. जॉगिंग. आणि हे असा विषय आहे. आणि मी आलोय इथं ह्या रोडने आलोय तिकडून असं मस्त पैकी. ही पार्किंग आहे. ती बाया कुठं चालल्यात काय माहिती. कामाच्या बाया दिसतात बहुतेक. मस्त पैकी. चला मित्रांनो, आलोय दीदीच्याकडं. चलो. कस काय झाडी, काय झाडी, काय डोंगर. इकडं बिल्डिंगीच थप्पेत नुसते, थप्पीला थप्पी, बिल्डिंगीची थप्पी. तो का ते धुवायला लागले आता. कसं आहे भाऊ धुतोय.
हत्ती, हत्तीला धुवायचं काम चालू आहे. हत्ती नाद करते का? कसा आहे हत्ती? खुर्ची मालक बसलाय काय ना ते बहुतेक. आणि इकडं दोन्ही कर्मचारी दिसतात आहे. चला मित्रांनो, अशा प्रकारे करतो एंड, परत धावतो परीक्षा. मजा मस्ती आणि करामती. मित्रांनो, आमच्या परीचं लिखाण चालू आहे. परू लिग लिग बाळा, लिहाता बघा. तिचं नाव काढती परू आमची. काढ ग परू नाव काढ. दोपटाय तिचं हो काही. काढ काढ नाव काढ काढ. लय नाद काय पोरगी, काय बी करा मग ते जमतात. हो काढ काढ काढ. नादी लावतोय मी जरा पुरीला, पोरगी नादी लावतोय तो कशी करते तर माझ्या हातावर काढ परो, इथं काढ बाळा. चल चल बाळा काढ. बघा झोपून लेत ना आमची परू मॅडम. काढा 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 काढा, सही काढा तुमची, नाव काढा तुमचं. चला काढा की नाव. काय काढले हो का बघ. हा काढा अजून. हा आ आ इतकं जोरात काढल्या मग रगात निघन परे. चला मित्रांनो, ह्या गोष्टी परत भेटू. चाललंय हे जाऊ का असलं. मी बी लोळ कटरा आलाय मला. चला मित्रांनो, संध्याकाळचं असं दिसतंय पुन्हा बघा. हो का असं, आणि खाली हो का असं झालंय. परी गेली खाली खेळायला. कोणाच तरी कुठे आली वाटतं इलेक्ट्रिक. हो का ही बिल्डिंग आहे, कसं दिसतंय बघा. मी झूम केलंय, असं लांब केल्यावर काय दिसत नाही. हो का दिसलं मस्तपैकी झाका मकान मला बघा झाले. आणि ही दिदीच्या गार्डन मधली झाडं इथं, म्हणजे खूप बारकी बारकी झाडं लावले तिने. हो दिसलं का मस्तपैकी. कोण नाही म्हणलं व्हिडिओ बनवायचं झापक झुपक मध्ये. काय विषय नाही मित्रांनो, ह्योच विषय. आणि कोरडं वातावरण झालंय हवेत, म्हणजे आभाळ नाही कसलंच, चांदणं टिपूर आहे. गाड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला मस्तपैकी. मी काय गेलो नाही खाली, म्हणजे मला जरा थोडं पाया हातपाय दुखतात आहे म्हणून मी थांबलो होतो.
चला मित्रांनो, तुम्हाला घरातलं धावतो काही असं बेड आणि तीन आहे मस्त पैकी. हो का? इधर से जाने का एक किचन में चल गया, ये चालू है किचन. इधर से इथून पण एक गॅलरी तुम्हाला धावतो गॅलरी. तिकडला दरवाजा मी उघडाच ठेवून आलोय. हो का, इकडे संध्याकाळचं असं दिसतंय. मगाशी मी दिवस होता काढलं होतं. इकडल्या साईडला लाईट आहे हो का. आणि इथं इथं कॉफी भेटते हो का, इथे इथं आहे ती. आणि इथं हो का पोरं आलेत कॉफी प्यायला, दिसले का? पोरी पण येतात, पण आता सध्या नाहीत, पोरी नाहीत, पोरं दिसतात आहे. पण इथं कॉलेज आहे वाटतं पुढं रोडला, त्यामुळे सगळी इथं इथं येतात कॉफी प्यायला. आणि हो काही असं सगळं बिल्डिंग इथं हो काही समोर. आणि इकडला हे रोड असा व्ह्यू दिसतोय बघ, कधी झकमक मध्ये नुसतं नादभरीमध्ये असा विषय आहे. आणि तिकडे लाईटी चमकतात बघा तेव्हा त्या बिल्डिंग वर लय लांब आहे तो, तीन लाइटिंग आहेत. आणि अशा प्रकारे आहे मित्रांनो, उद्या सकाळनात आम्ही निघणार आहे इथनं. काय नाही मित्रांनो, तुम्हाला दावायसाठी व्हिडिओ काढला होता. चला, अशा गोष्टीने अशा तऱ्हेने ही झाला व्हिडिओ पूर्ण होत आलेला आहे. सगळं नजारा घेतलेला आहे, टिपलेला आहेत अशा प्रकारे. आणि एकाला पण धावतो त्या बिल्डिंग मध्ये कोणतरी ट्यूब लावली तो का त्या खिडकीत कसं दिसतंय बघा, बाहेर दिसते मस्त पैकी. आणि संध्याकाळचं इथं तो का एक पोरगी आहे, तो का तुम्हाला धावतो. तुम्ही म्हणला ना पोरी येतात मी म्हणलं होतं का नाही, हो का. मग मोबाईल बघत बसल्या तिथे कॉफी प्यायला येतात. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळ सकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, बाय बाय.